manoj jarange यांनी नुकतीच सरकारला एक नवीन धमकी दिलेली आहे, ज्यामध्ये ते असं म्हणतात की ओबीसी मधूनच सरकारने मुस्लिम समाजाला देखील आरक्षण दिलंच पाहिजे आणि जर नाही दिलं तर बघाच तुम्ही मी आता काय करतो ते. तुम्ही मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण कसं देत नाही तेच बघतो मी आता, अशी धमकी manoj jarange यांनी पुन्हा एकदा सरकारला दिलेली आहे. आतापर्यंत manoj jarange यांनी अनेकदा सरकारला अशी धमकावण्याची भाषा वापरलेली आहे, दादागिरीची भाषा वापरलेली आहे. manoj jarange यांचा उर्मटपणा, उद्धटपणा अनेक वेळा सिद्ध झालेला आहे. जिथे मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही चर्चेत आहे, manoj jarange यांच्याच म्हणण्याप्रमाणे जर सरकारने मराठ्यांना फसवलेलं आहे तर मग आता परत मुस्लिम समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या असं म्हणून manoj jarange काय साध्य करू पाहत आहेत? अगोदर त्यांनी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो निकाली काढावा आणि मग इतर मुद्दे मांडावेत. मात्र असं न करता manoj jarange एकाच वेळी अनेक दगडांवर पाय ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि यातून आता पुढे काय काय होऊ शकतं याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून आम्ही केलेला आहे. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, जर तुम्ही महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. manoj jarange यांनी सरकारला पुन्हा एकदा धमकी दिलेली आहे, मराठ्यांच्या आरक्षणाच्या सोबतच मुस्लिमांना देखील ओबीसी मधून आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि तुम्ही कसं देत नाही तेच मी आता बघतो. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाव्यतिरिक्त धनगरांचं आरक्षण हा मुद्दा सुद्धा खूप चर्चेला जातोय. सोबतच ओबीसींचं म्हणणं असं आहे की आमच्या ताटातलं इतरांना देऊ नका हो, आम्हाला जे मिळालेलं आहे ते कमी करून इतरांना देण्यामध्ये आमच्या समाजाचं नुकसान आहे. तेव्हा सरकारला जर कोणाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी ते ओबीसी मधून देऊ नये, सरकारने त्यासाठी वेगळी सोय करावी अशी भूमिका ओबीसी नेते, ओबीसी कार्यकर्ते, ओबीसी समाजाकडून घेण्यात आलेली आहे. आणि यासाठी लक्ष्मण हाके यांनी नुकतंच उपोषण देखील केलं. लक्ष्मण हाके हे ओबीसी नेते उपोषणाला बसल्यानंतर लक्ष्मण हाके विरुद्ध manoj jarange आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद दोन्ही समाजातल्या तरुणांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये घालायला सुरुवात केली. पातळी सोडून एकमेकांच्या नेत्यांवर टीका करत असताना दोन्ही समाजाच्या तरुणांनी सोशल मीडियावर आपल्या विरोधी लोकांची खिल्ली उडवली. त्यातच आता manoj jarange यांनी नवीन घोषणा केलेली आहे की मुस्लिमांना देखील ओबीसीमधून आरक्षण मिळायलाच हवं. manoj jarange यांच्या या नवीन मागणीमुळे ओबीसी समाज, ओबीसी नेते, ओबीसी कार्यकर्ते आणखी जास्त चिडणार आणि manoj jarange यांना आणखी विरोध होणार हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. मात्र manoj jarange यांना आत्ता खरंच मुस्लिमांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या हा मुद्दा घेण्याची काय गरज होती? कारण स्पष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवल्या गेल्या आहेत. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये लोकसभेला महायुतीचे उमेदवार ठरवून पाडण्यात आले, त्यातल्या त्यात ओबीसींचे उमेदवार ठरवून पाडण्यात आले, त्याचप्रमाणे आता विधानसभेमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार करण्याची manoj jarange यांची मनीषा आहे, इच्छा आहे आणि त्यांनी तसं जाहीरपणे स्पष्टपणे बोलूनही दाखवलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रामधून सगळ्या जगासमोर आला, तो म्हणजे गृह विभागाने काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातून तीन बांगलादेशी घुसखोरांना अटक केली, ज्या बांगलादेशी घुसखोरांनी स्वतःचे बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्ड बनवून मतदान देखील केलेलं आहे. अशांची संख्या किती आहे हे अजूनही स्पष्टपणे माहीत नसलं तरी देखील आता ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी घुसखोरांची संख्या वाढलेली आहे आणि या घुसखोरांनी आपलं बनावट मतदान कार्ड, बनावट आधार कार्ड बनवून मतदान केलेलं आहे. भविष्यामध्ये ही गोष्ट महाराष्ट्रासाठी प्रचंड घातक ठरणार आहे. त्यामुळे या बांगलादेशी घुसखोरांना आत्ताच रोखणं अत्यंत गरजेचं आहे. maharshtra राज्य सरकारने या बाबतीमध्ये कठोर पावले उचलणं सुरू केलेलं आहे. मात्र जेव्हा केव्हा राज्य सरकारतर्फे, शासनातर्फे, प्रशासनातर्फे या लोकांवर कारवाई करण्यात येते तेव्हा जितेंद्र आव्हाड, uddhav thackeray, sanjay raut सारखे लोक, sharad pawar सारखे लोक समोर येतात आणि उघडपणे घुसखोरांची, बांगलादेशी घुसखोरांची बाजू घेतात आणि सरकारलाच दोष देऊन सरकारच्या या कारवाईमध्ये अडथळा निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. बघा बघा, सरकार एका विशिष्ट समुदायावर कसा अन्याय करत आहेत असा खोटा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार करून लोकांमध्ये परत परत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ज्याप्रमाणे manoj jarange यांनी नुकतीच एक घोषणा केलेली आहे की मुस्लिमांना देखील ओबीसी मधून आरक्षण द्या. पुढे जाऊन manoj jarange बांगलादेशी आणि रोहिंग्यांना सुद्धा ओबीसी मधून आरक्षण द्या असं म्हणणार नाहीत. हे कशावरून? रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर हे काय कुणबी आहेत का? ईशान्य भारतामध्ये या घुसखोरांनी जसा धुमाकूळ घातलेला आहे, ईशान्य भारतातल्या सोयी सुविधा बळकावून तिथल्या स्थानिकांना लुटण्याचं, लुबाडण्याचं, ओरबाडून खाण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे तसाच काहीसा प्रकार आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आणि सरकारने अत्यंत सावध आणि सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आज मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण द्या असं म्हणणारे उद्या या घुसखोरांना आरक्षण द्या असंही म्हणणारच, कारण यांना जनतेशी काहीही देणं घेणं नाहीये. यांना केवळ आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. यांचा डोळा फक्त आणि फक्त वोट बँकेवर आहे. पण या वोट बँकेच्या नादामध्ये आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्याच्या चक्करमध्ये हे लोक महाराष्ट्राचं किती अतोनात नुकसान करत आहेत, महाराष्ट्राला कसा तगा देत आहेत, महाराष्ट्राचा कसा घात करत आहेत हे यांच्या अजिबातच लक्षात येत नाहीये. लक्षात येत जरी असलं तरी त्याकडे अत्यंत निर्लज्जपणे दुर्लक्ष करून हे आपला खोटा नरेटिव्ह रेटण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत. आज जर या रोहिंग्यांना आणि बांगलादेशींना आपल्याकडच्याच नेत्यांनी जर थारा दिला, त्यांना जर इथे वास्तव्य करण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या तर उद्या हेच रोहिंग्या आणि बांगलादेशी आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटायला सुरुवात करतील आणि महाराष्ट्राची अवस्था सुद्धा पश्चिम बंगालसारखी आणि ईशान्य भारताकडील अन्य राज्यांसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. आरक्षणाचं हे भूत आता सगळ्यांच्याच मानगुटीवर बसून धिंगाणा घालायला लागलेलं आहे. तेव्हा या भूताला वेळीच बाटलीत बंद करून दूर कुठेतरी समुद्रामध्ये लोटून द्यायला हवं. ह्याला आरक्षण द्या, त्याला आरक्षण द्या, ह्याला देऊ नका, त्याला देऊ नका, आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर बघाच आता आम्ही काय करतो, अशी भाषा वापरणारे जे कोणी आहेत त्या लोकांनी एकदा वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण देत असताना जी भूमिका घेतली होती त्याचा एकदा नीट अभ्यास करावा. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम अजिबात नाही. गरिबी हटवण्यासाठी आरक्षण हा उपाय कधीच ठरू शकत नाही. आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणलं होतं, जे लागू झालं होतं, त्यामागची भूमिका वेगळी होती, विचार वेगळा होता, त्यामागे अनेक घटकांचा विचार करण्यात आलेला होता जो आज केला जात नाहीये. आणि दुर्दैवाने अशीच परिस्थिती जर राहिली तर महाराष्ट्राचं एक दिवस नक्कीच वाटोळं होणार आणि त्या दिशेनं सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला या गोष्टीचं गांभीर्य समजणं अत्यंत गरजेचं आहे. मराठा आरक्षणानंतर manoj jarange यांनी मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. यानंतर ते ख्रिश्चनांच्या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आणतील. मग असे अनेक मुद्दे पुढे आणत सतत आंदोलन करतच राहतील, उपोषण करतच राहतील. पर्यायानं यामध्ये जनतेचं नुकसान आहे, यामध्ये महाराष्ट्रातली एक अख्खी पिढी बर्बाद होत चाललेली आहे, याकडे कोणाचंच लक्ष नाहीये. मित्रांनो, आरक्षणाच्या आडून चाललेलं राजकारण आता उघड उघड सगळ्यांना समजू लागलेलं आहे. या जातीपातीचं विष आता महाराष्ट्रातल्या चिमुरड्यांच्या मनामध्ये भिनायला लागलेलं आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे मित्रांनो, खरंच या गोष्टीचा विचार करा रे. सरकारकडे सुद्धा विनंती आहे की त्यांनी कृपया या सगळ्याचा विचार करून गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ कार्यवाही सुरू करावी. ईशान्य भारताप्रमाणे जर रोहिंग्या आणि बांगलादेशी यांना सुद्धा जर महाराष्ट्रामध्ये स्थान मिळालं तर या सुसंस्कृत महाराष्ट्राची पुढची वाटचाल काय असेल याची कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येईल. त्यामुळे जे घटनेमध्ये बसतं ते मिळेल, जे घटनेमध्ये बसू शकत नाही ते मिळणार नाही, हे देखील सरकारने ठणकावून सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आता manoj jarange यांनी मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण द्या हा मुद्दा उचललेला आहे, त्याचप्रमाणे उद्या चालून manoj jarange बांगलादेशी घुसखोरांना आणि रोहिंग्यांना सुद्धा ओबीसी मधून आरक्षण द्या असं म्हणणार नाहीत. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
हे आम्हाला कमेंट करून स्पष्टपणे नक्की कळवा. या अत्यंत गंभीर मुद्द्यावर उघड उघड चर्चा होणे खूपच गरजेचे आहे आणि हे सगळे आपले नैतिक कर्तव्य आहे. महाराष्ट्राचा सुजाण नागरिक म्हणून आपण गांभीर्याने या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे आणि नुसता विचार करून उपयोग नाही, तर यावर कृती देखील झाली पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही कृती करायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर तुम्ही तुमचा आवाज बुलंद करायचा. तुमचं जे काही म्हणणं आहे ते स्पष्टपणे, ठामपणे, निर्भीडपणे म्हणायला सुरुवात करायची. आंदोलनाच्या, उपोषणाच्या आडून राजकारणाचा जो खेळ चाललेला आहे तो समजून घ्यायचा. आपली राजकीय साक्षरता वाढवून सतर्क आणि सावध व्हायचं. योग्य उमेदवाराला मतदान करायचं, आपल्या हक्कांसाठी भांडायचं. एवढं तर आपण निश्चितच करू शकतो ना मित्रांनो. तर मग चला आज सुरुवात करूया. आपला हा सुसंस्कृत समृद्ध महाराष्ट्र आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आपल्या हातात आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आमची तुम्हाला विनंती आहे की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. मित्रांनो, एकत्र येऊन काम करायचं म्हणजे काय करायचं, तर जे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, जे विचार तुम्हाला पटतात त्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे BHARAT प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सहकार्य करा, पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या. MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंचच्या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांनी राजकीय साक्षर व्हावं यासाठी मनापासून प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांना तुमची साथ लाभणं गरजेचं आहे. म्हणूनच या दोन्ही चॅनलच्या आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आपलं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो मित्रांनो, तेव्हा करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, मातरम, जय श्रीराम.